नारळ पण द्या एका पालकांच्या हातात सर.
हा,
नारळ पण द्या.
आधी लगेच पूजन करून घेऊ.
हो, आता झाले की हल्ले की आता प्रेझेंट झाले की हल्ले की आता. बाईक कुणाची आहे हो?
घेऊन यावं लागेल तिकडून. घेऊन येऊ का?
आतमध्ये लावा ना, तुळस आहे ना आतमध्ये, तुळशीला लावा ना तिथे, ते बरं पडेल. गाडी कसं आहे, उगाच पडले काय झालं, कोणाचा पाय वाजला.
तुळशीमध्ये लावा.
तुळसमध्ये लावा, तुळसमध्ये चालेल. तसंच सेम मागच्या बसला करून घेऊ, पालक दुसरे घेऊन.
मी जरा कन्फर्म करतोय, पूजा करून.
हो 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 हो.
गणपती बाप्पा
मोरया. मग तेच ना.
आज नाही आहे का? आज स्टँड आहे का?
आतमध्ये लावा ना तिथे, देवाच्या इथे आतमध्ये असं द्या, त्या ड्रायव्हरकडे द्या. फोडा तुम्ही. गणपती बाप्पा.
तसं नाही, टोटल सगळं.
कन्फ्यूज करू नका.
बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ.
ए खाली बसा सगळे.
मम्मीला दाखवू नको. थांब एक मिनिट.